हॅलो फ्रेंड्स, विदर्भातून Daily life with Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघत आहात ते प्लांट आहे गझानीया. हा बघा कलर माझ्याकडे येलो कलर आणि हा येलो कलर आहे तो आधीचा केशरी कलर होता. आणि हा पण बघा लाईट थोडासा येलोमध्ये जातो आणि हा व्हाईट आणि त्याच्यामध्ये शेडिंग आहे पर्पल कलरचं. तर गझानीया असं झाड आहे हे की ते वर्षभर फूल देतं आणि हे परमनंट राहणारं झाड आहे. याची तुम्हाला जास्त केअर घ्यायची गरज नाही आहे किंवा याला जास्त फर्टिलायझर किंवा खत किंवा म्हणजे फंगिसाईजचा स्प्रे मारायची गरज नाही आहे. हे याला कडक ऊन पाहिजे आहे, म्हणजे दिवसभराची ऊन ह्या झाडांना पाहिजे असते. हे झाड आपण जसं जसं म्हणजे याची जसं जसं ऊन निघेल तसं तसं याचे फुलं छान पूर्ण उमलतात आणि ऊन कमी झालं की फुलं हे म्हणजे सुकल्यासारखे दिसतात. आणि हे फुलांचं लाईफ म्हटलं याच्या तर 3 ते 4 दिवस राहतं. आणि याला सकाळी जसं ऊन पडेल तसं फुलं यायला सुरुवात होईल. आणि बघा किती सुंदर आहे फुलं हे. आणि याची जर आता हे फूल सुकलेलं आहे, सुकलं फूल की काढून टाकायचं आणि हे त्याच्या मुळापासून म्हणजे त्याच्या दांडीसहित फूल तोडायचं आहे. म्हणजे याच्यासाठी तोडायचं ते दांडीपासून की तिथून पुन्हा नवीन रोप तयार होईल म्हणून त्या याच्यापासून फुलं तोडायचे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा याची पूर्ण दांडीपासूनच हे फूल तोडलेलं आहे. आणि याची माती म्हणाल तर मातीमध्ये पाणी एवढं टाकायचं की ओलावा धरून राहील इथपर्यंत टाकायचं. वरची ड्राय माती दिसेपर्यंत पाणी टाकायचं नाही. आणि पाणी पण खूप पाणी जर जास्त झालं तर झाड हे जातं. आता माझ्याकडे इकडे आमच्या विदर्भात ऊन खूप असल्यामुळे मी आता गझानियाचं आहे म्हणून मी याला एकच टाईम पाणी देते. आता तुम्ही फूल बघा, हे सुकलेलं फूल आहे. आता मलाही लक्षात नाही आहे हे सुकलेलं आहे की कसं ते ओळखायला येत नाही आहे असं, पण काही आता हे सुकलेलं आहे तर याची बघा हे मुळापासून तोडते आहे तर याची एवढी मोठी दांडी तोडायची म्हणजे हे बुशी होत जातं. आणि कळ्या बघा तुम्ही, कळ्या पण याला अशा खूप म्हणजे असं मुळापासून म्हटलं तरी चालेल, अशा म्हणजे दांडी जिथून तोडली आपली की तिथून आपलं एक कळी यायला सुरुवात होतं. याला कळ्या पण भरपूर येतात. आणि हे एका कुंडीमध्ये एकच रोप लावायचं, त्याचं हे खूप मोठा म्हणजे काय म्हणतात त्याला बुशी होतं पूर्ण झाड, हे कुंडी पूर्ण घेरून जातं या झाडांनी आणि तेवढेच फूल पण जास्त येतं. आणि माती पण बघा एवढी, हे कालच पाणी दिल्यामुळे माती ओली आहे म्हणून मी आज पाणी देणार नाही आहे याला. मातीचं याचं म्हटलं की माती याची कशी पाहिजे, तर मातीमध्ये वाळूचं प्रमाण जास्त पाहिजे आहे, म्हणजे पाणी बिलकुल याच्यामध्ये धरून राहायला नको. आणि हे बेबी प्लांट पण खूप सारे निघतात याचे. मी अजून कटिंग म्हणजे कटिंग ट्राय केलेली नाही आहे. कटिंग याची लागते म्हणतात, मी अजून ट्राय केलेली नाही आहे, पण ट्राय करून बघेल याची कटिंग लागते की नाही. पण बुशी, सॉरी, याच्यातून इतके नवीन बेबी प्लांट निघतात की हेच बेबी प्लांट आपण दुसऱ्या एखाद्या कुंडीत लावले की ते आणखी म्हणजे जास्त होतात. तर मी आता ह्या एका झाडाचेच मी 5-6 झाडं करणार हे. आणि मला तसं आवडतं पण एका झाडामधून 5-6 झाडं केलेले. माझे बहुतांश झाडं तसेच आहेत. हे सीडनी पण उगवतं, पण मी याची छोटीशी 2 पानांची सॅपलिंग लावली होती. तर आता हे जे तुम्हाला दिसून राहिलं आहे हे 2 महिने झाले आहे या झाडांना. तर 2 महिन्यातून आता याला फुलं पण यायला सुरुवात झाली आहे. आणि याला खत खूप द्यायची गरज नाही आहे. महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा दिलं तरी चालते. काही झाडांना बघा तुम्ही 15 दिवसातून किंवा 1 महिन्यातून खत द्यायची किंवा फंगस लागायची तर भीतीच नसते. हे एकदम हार्डी प्लांट आहे. तुम्ही कसंही याला ठेवलं, खूप केअरही नका घेऊ, असंच ठेवलं तरीही या झाडाला फुलं येईल. म्हणून अशा प्रकारचं हे झाड आहे. आणि चला, आपल्या गार्डनमध्ये तर हे 1-2 तर झाडं असायलाच पाहिजे. म्हणून चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.